रामाच्या राम वेळा आल्या वासुदेवाच्या फेरा. कुणीतरी दान पुण्य करा, नाही दिलं जातो माघारा. वासुदेव करीतो फेरा, अवघ जागा घरू या घरा. वासुदेव गातो या गान, जाग होऊन करावं दान. राम कृष्ण हरी विठ्ठला पंढरीनाथा पांडुरंगा. दान पावत वासुदेवाला, दिले दान जन्माशी राव, आले विघ्न दूर कराव. आई विना माया नाही, बापा विना जन्म नाही, भावा विना बाजू नाही, बहिणी विना ववी नाही. ज्याच्या वंशाला जन्माव, नाव त्याच का सांगाव. ज्याच नाही देवा कुणी, त्याच पडल यावनी, याला सोडविना कुणी. सारा मायाचा बाजार, नवनाथा नारायण. हरिनाम बोला वासुदेव आला, चारी कुळीचा उद्धार केला. शिवहारा शिवशंकर नवनाथ नारायण सद्गुरु साईनाथा. तुळशीला आविर्भूका, वैकुंठासी गेले तुका. मावली मावली संताची सावली, दारी तुळस वंदावी. धर्म केले सांगू नान, सत्वासाठी चिलवे देऊन. दान केले धुरपतान, वस्त्र पुरवले भगवंतान. धर्म केले अनुसयान, गाराचे भोजन करून, साधू संताचे देऊन. हरिनाम बोला वासुदेव आला. धर्म झाले कोठा कुठी, राम दशरथाच्या पोटी. धर्माविना नाही गती, धर्म जीवाच्या संगती. सर्व विथच राहणार, धर्म कामालाच वेणार. सर्व विथच राहणार, धर्म कामालाच वेणार. हरिनाम बोला वासुदेव. माझं नाव आहे संजय गुलाबराव वायकर, मुक्काम पोस्ट मेडत, तालुका बारामती, जिल्हा पुणे. तर ही परंपरा आहे पूर्वीची, शिवाजी महाराजांच्या काळातली, इतिहासातून चालत आलेली. आतापर्यंत आम्ही ही टिकवलेले आहे. पण पूर्वी जे काही मान मिळत होता, जे काही लोक दान धर्म करत होते, आता या काळात ते काही राहिलेलं नाही. एवढं पूर्वीचं थोडं आहे.
आणि आम्ही गावोगाव लोकांना जागा करतो. गावोगाव सकाळी जाणार, सकाळी फेरी करणार, गावात कुणाच्या घरी नाही, दारी नाही, कुणी दिलं तर घेणार, नाही तर आम्ही रस्त्याने निघून जाणार. ही आमची पूर्वीची परंपरा, ही चार ते पाच पिढ्यापासून आमची परंपरा ही चालत आलेली आहे. परंतु आता जास्त करून काही लोकात मान्यता कमी आहे, काही मानणारे असतात, काही नाही आहे, दानधर्म करणारे आहेत, कुणी नाही आहे. तरी पण आम्ही ही परंपरा चालवलेली आहे. इथून पुढे सुद्धा ही परंपरा आम्ही टिकवणार आहे. आम्ही आहे तोपर्यंत ही परंपरा करत राहणार आहे. फक्त फिरताना, फेरी करताना फक्त वासुदेव संस्कृती चालवीत असताना कुणी वासुदेवांना त्रास देऊ नये.
कधीपासूनची कधीपासून तुम्ही वासुदेव म्हणून म्हणजे तुमच्या पिढी
ही म्हणजे आमची चार ते पाच पिढ्यापासून हे आतापर्यंत चालत आलेली, पूर्वीपासूनच. रस्त्यानं निघालो तर कुणाला मागायचं नाही, कुणाच्या घरी जायचं नाही, कुणाला बोलायचं नाही. कुणी इच्छानं दिलं तर घेणे आणि जाणे, एवढंच.
कुठल्या कुठल्या भागात जाता तुम्ही?
सगळं जिकडं काय आपलं जिकडं असेल, जिकडं संस्था, इकडं सातार, कोल्हापूर, कराड, इकडं नाशिक, पुणा, मुंबई, कोकण, रत्नागिरी, सावंतवाडी, गोवा अशा भागात आम्ही सगळीकडे माधव जास्त सगळ्यात नाशिक आणि गोवा मानणारे जास्त लोक, गोवा आणि नाशिक, कोल्हापूर संस्कृती जी आम्ही टिकवली खरी म्हणजे त्या भागातूनच.
सगळ्यात जास्त प्रतिसाद कुठे मिळतो तुम्हाला?
जे काही दानधर्म आम्हाला मिळला जातो, नाशिक, कोल्हापूर ही लाईन
जास्त लोक दान
जास्त लोक मानणारे, दान करणारे नाशिक, कोल्हापूर, आपले कराड, सातार या भागात, अजिक पुणा, कोकण, मुंबई हे लोक.
किती वाजेपर्यंत पहाटे किती वाजल्यापासून सुरू?
पहाटे म्हणजे ही पाच वाजल्यापासून पहाटे आमची फेरी सुरू होते, पाच वाजल्यापासून.
हे तुम्ही जे काय गाणे म्हणता वेगवेगळे जे अर्थपूर्ण आहेत, त्याच्यामध्ये म्हणजे हे काय काय म्हणतात त्याला, भूपाळी म्हणतात का काय?
ही भोपाळीच आपलं लोकगीत, हे रस्त्यानं जाणे आणि लोकांना याच्यातूनच, या गीतातूनच काहीतरी मार्गदर्शन द्यायचं. मग ज्याला आपलं आवडलं ते लोक, ज्याला माहिती आहे, जे आवड करतात आपले, ते लोक घरातून बाहेर येतात आणि दान धर्म करतात आम्हाला. ज्यांनी वासुदेवाची आवड केली ते लोक दान धर्म करायला येतात. ही आवड आवड लागते, धर्म पुण्य हे करावाच लागतो. धर्म आहे म्हणून जग आहे, धर्म संपला की सगळं संपलं. धर्म हा कुणाच्या तरी पुण्याने चालत असतो. हा, तर याच्यात कसं आहे, मानणारे लोक थोडे आता कमी आहे, थोडे लोकांचे विचार बदललेत, लाईन थोडी बदललेली आहे. त्यामुळे हे सुद्धा काही काही लोक करत नाही, काही काही लोकांना सोडून दिलंय. पण आम्ही खानदानी वासुदेव जे आमच्या धर्मात आहे शेवटपर्यंत आम्ही करणार आहे, त्याच्यात बदल होणार नाही. आणि कुणाला सांगणे, कुणाच्या घरी जाणे हे असं नाही. दिलं विच्छाचं दान, भिगदान कधी नाही.
मग दानशूर आहेत, काही काही धर्म करणारे वाघ आहेत, कुणीतरी असतातच. गाव आहे, गावामध्ये चार लोक दान करणारे, चार लोक नाही. मग कुणी दिवा अगर ना देऊ, कुणाला मागायचं नाही. विच्छानं दिलं घेणे आणि जाणे, पोटापुरतं मिळालं म्हणजे बास. तेवढीच आमची ही परंपरा इथपर्यंत चालवली. आता इथून मोरं पुढं कोणी करू शकणार नाही, मुलं वगैरे हे करणार नाही. आम्ही आहे तोपर्यंत ही संस्कृती ही टिकवली आणि ही चालवली. आता याच्या पुढे जे कोणी करतं किंवा ना करतं ते काही माहित नाही, पण आम्ही आहे तोपर्यंत हे लोकांना करून दाखवणार. आणि याच्यातच सगळ्या लोकांना एक आनंद असतो. वासुदेव दारात गावात आला म्हणजे लोकांना पहिला आनंद वाटत होता. लोक धावत वासुदेवाकडे यायचे, लहान मुलं. आता ही प्रथा म्हणजे दुर्मिळ झालेली आहे, पण ही आतापर्यंत टिकवली. आम्ही आहे तोपर्यंत पुढच्या काळापर्यंत काही टिकल किंवा ना टिकल हे माहित नाही, पण आहे तोपर्यंत आम्ही टिकवणार.